तेल्हारा तालुक्यातून येत असलेल्या झरी बाजार येथील कार्यक्रमात विधान परिषद सदस्य अमोल मिटकरी यांच्या स्थानिक निधीतून 4 फेब्रुवारी रोजी झरी ते मध्य प्रदेश जाणाऱ्या रस्त्याकरिता 4 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. यामध्ये हिवरखेड ते झरी रोडवर मध्य प्रदेशला जोडणाऱ्या मुख्य रस्त्यामध्ये हा रस्ता मध्यभागी रखडलेला होता. या रस्त्याचे निवेदन झरी बाजारच्या सरपंचांनी आमदार अमोल मिटकरी यांना दिले होते. मिटकरी यांनी लगेच या रोडचे भूमिपूजन करून 4 कोटी रुपयांची मंजुरी दिली आहे. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, तेल्हारा ग्रामीण.
पण तरी सुद्धा या भागात शेतकऱ्याचे प्रश्न महत्वाचे आहेत, हा रस्ता महत्वाचा आहे. म्हणून काही लोकांनी मला सांगितलं, हा रस्ता टाकला, 4 कोटी रुपयाचा रस्ता आहे. एक मत न घेता जर 4 कोटीचा रस्ता तुमच्या गावात देऊ शकतो, तुम्ही ग्रामपंचायत तुम्हाला काय नाही देणार मला सांगा. पण मग लोक थांबा.